काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नाशिक दौऱ्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा कांदा उत्पादक शेतकरी आणि नेत्यांवर नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. कांद्यावर बोला अशी मागणी सभेत केल्यामुळे काही शेतकऱ्यांना ताब्यात सुद्धा घेण्यात आलेलं आहे. भारतीय लोकशाहीमध्ये ही अत्यंत लाजीरवाणी अशा प्रकारची घटना आहे. देशाचे पंतप्रधान हे कोणत्याही एका पक्षाचे प्रचारक नसतात, ते देशाचे पंतप्रधान असतात आणि देशाच्या पंतप्रधानांनी घेतलेलं धोरण हे कसं योग्य आहे हे जाणून घेण्याचा लोकशाही अधिकार या ठिकाणच्या प्रत्येक नागरिकाचा आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी जर अशी मागणी करत असतील की कांद्याच्या धोरणाबद्दल आपण बोला, आम्हाला त्याबद्दल जाणून घ्यायचं आहे, तर ते बिलकुल कोणतीही गैरवाजवी अशा प्रकारची मागणी करत नाही ही समजून घेण्याची गोष्ट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कांद्यावरची निर्यात बंदी उठवल्याची घोषणा केलेली आहे. मात्र ही घोषणा करत असताना कांद्याच्या निर्यातीसाठी $550चं किमान निर्यात मूल्य आणि 40% कर या अटी लावलेल्या आहेत. त्यामुळे 15 रुपयाचा घेतलेला कांदा हा परदेशात जाईपर्यंत 70 रुपयाचा होणार आहे. त्या देशात जर 40-50 रुपयानं कांदा मिळत असेल तर आपला 70 रुपयाचा कांदा कुणीही घेणार नाही. या अटी शर्ती आपण का लादल्या हे जाणून घेण्याचा शेतकऱ्यांना अधिकार आहे. शेतकऱ्यांची ती मागणी रास्त आहे. ती मागणी मान्य करून दोन शब्द कांद्यावर बोलण्याऐवजी शेतकऱ्यांवर जर अशा प्रकारे दडपशाही होत असेल तर ही नक्कीच निषेधार्ह गोष्ट आहे. किसान सभेच्या वतीनं या गोष्टीचा मी अत्यंत कडव्या शब्दामध्ये निषेध करतो.
आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.